नमस्कार मित्रांनो, नुकताच पाथेर पंचाली चित्रपटातील ज्येष्ठ अभिनेत्री उमा दासगुप्ता यांचे निधन झाले व यांच्या निधनाला काही काळ होत नाही अशातच आणखी एका दिग्गज व्यक्तिमत्वाने या कलाविश्वाचा निरोप घेतल्याने संपूर्ण कलाविश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोण आहे तो कलाकार व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बंगाली अभिनेत्री munmun sen यांचे पती भरतदेव वर्मा यांचे मंगळवारी कोलकाता येथे राहत्या घरी निधन झालेले आहे. वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. माहितीनुसार काही दिवसापूर्वीच त्यांची प्रकृती बिघडली होती. भरतदेव वर्मा हे त्रिपुराच्या पूर्वीच्या राजघराण्याचे वंशज होते. त्यांची आई इलादेवी कुचबिहारची राजकुमारी आणि जयपूरच्या महाराणी गायत्री देवी यांच्या बहीण होत्या. munmun sen आणि भरतदेव वर्मा यांचा विवाह एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली झाला. munmun sen या देखील राजघराण्याशी संबंधित असून त्या प्रसिद्ध बंगाली अभिनेत्री आहेत. सुचित्रा सेन आणि दीनानाथ सेन यांच्या कन्या आहेत. भरतदेव वर्मा आणि munmun sen यांना रायमा सेन आणि रिया सेन या दोन मुली असून त्या बॉलिवूड आणि बंगाली चित्रपटातील प्रसिद्ध अभिनेत्री आहेत. तेव्हा मित्रांनो, munmun sen यांचे पती भरतदेव वर्मा यांच्या निधनाने संपूर्ण कुटुंबावर आणि कलाविश्वावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. तेव्हा आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे munmun sen यांचे पती भरतदेव वर्मा यांना भावपूर्ण श्रद्धांजली.